Hi, hello, welcome to my new vlog. तर आजचा जो व्लॉग आहे तर ते माझं आफ्टरनून टू इव्हिनिंगचं जे रुटीन आहे तर ते शेअर करणार आहे मी. तर अगदी साधं रुटीन आहे, असं काही वेगळं नाही आहे, पण थोडीशी घाई असते कारण इन्स्टिट्यूटमध्ये पण जायचं असतं. तर मी ॲक्च्युली आफ्टरनूनलाच बऱ्यापैकी संध्याकाळी जो रात्रीचा जो स्वयंपाक लागणार आहे तर त्याची तयारी करून ठेवते, कारण इन्स्टिट्यूटमधून यायला कधी कधी लेटही होतो आणि मुलांना पण भूक लागलेली असते. त्यामुळं जवळपास थोडी प्रिपरेशन जे आहे संध्याकाळच्या जेवणाची तर ती करूनच जावं लागतं मला, नाहीतर लेट झालं तर जेवणालाही फार लेट होतो आणि तोपर्यंत मुलांना पण खूप भूक लागलेली असते. त्यामुळं जे संध्याकाळचं रात्रीचं जे जेवणाचं आहे रुटीन तर ते पण बऱ्यापैकी आवरून जावं लागतं मला. तर आज मी संध्याकाळी थालीपीठ बनवायचं नियोजन आहे माझं. तर त्यासाठी काळे घेवडे असतात तर त्याची उसळ आमच्याकडे करतात, तर ते मी शिजवून जाणार आहे. आणि मिक्सरचं भांडं आहे त्याच्यामध्ये मी सकाळच्या टिफिनसाठी जवसाची चटणी पण बनवली होती, तर ती थोडी शिल्लक होती, तर ती मी बॉटलमध्ये काढायची राहून गेली होती माझी, तर ती काढून घेतली. आणि जे घेवडे आहेत तर ते पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि जास्त काही नाही, फक्त मीठ आणि पाणी ॲड करून आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत. अगदी साधी रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे. तर गावाकडून बऱ्यापैकी भाज्या आल्या होत्या आता मीराच्या बड्डेच्या वेळेला, तर त्यामध्ये कांद्याची पात आहे तर ती पण आणली होती. तर कांद्याची पातीपासून मी लास्ट टाईम चटणी पण बनवली होती. तर यावेळेला म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी रेसिपी ट्राय करावी, तर मी आज थालीपीठ बनवणार आहे लसूणच्या पातीपासून. आणि त्या थालीपीठसोबत खाण्यासाठी आमच्याकडे उसळ बनवतात, तर मी घेवड्याची उसळ आहे तर ती बनवणार आहे. तर त्यासाठी घेवडे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये मीठ आणि पाणी ॲड करून आता त्याला कुकरला एक 4 ते 5 शिट्ट्या देऊन घेणार आहे. तर घेवडे शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे शिट्ट्या थोड्या जास्त कराव्या लागतील आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे नंतर. आणि एका साईडला मी भात पण ठेवला होता भात बनवण्यासाठी. तर आणि संध्याकाळी आल्यानंतर आपण थालीपीठची रेसिपी करणार आहे मी. तर कुकर होतो आहे आणि भातही चांगला मुरतो आहे. तर तोपर्यंत तर कपडे आहेत तर त्याच्या घड्या घालून घ्यायच्या आहेत. तर हे जर काम राहिलं तर ते रात्रीशिवाय काही होत नाही. कधी कधी टाईम नाही भेटला तर हे असंच राहून जातं आणि हे शक्यतो दुपारी केलं तर पसारा राहत नाही आणि आल्यानंतर तर थोडासा कंटाळा आलेला असतो सर्व आवरायचा. तर त्यासाठी शक्यतो ट्राय करते मी की दुपारीच आवरायचं. तर आज वेळ होता त्याच्यामुळे मी हे जे धुतलेले कपडे होते आदल्या दिवशीचे तर ते आहेत तर ते घडी घालून घेणार आहे. आणि जे आजचे कपडे आहेत तर ते पण मी वाळत घातले आणि सगळे सेपरेट करावे लागतात प्रत्येकाचे वेगवेगळे, नाहीतर सापडायला अगदीच गोंधळ होतो सगळ्या कपड्यांचा. आणि मुलांचं तर कपाट अगदी 2-3 दिवसातून आवरलं तरी ते खूप खराब झालेलं असतं. एकही कपडा त्यांचा जागेवर सापडत नाही. कितीही अरेंज केला तरी पण त्यांचा गोंधळ वेगळाच असतो मीरा आणि पार्थचा. त्यामुळे ते आवरावंच लागतं 4 ते 5 दिवसांमध्ये. आणि सर्वच कामांचं ॲक्च्युली नियोजन करावं लागतं. शक्यतो महत्त्वाची गोष्ट असते जेवण, तर त्याचं नियोजन करावं लागतं. तर मी आत्ता सध्या तरी आता एक नवीन ट्राय केलं आहे की डायरी बनवली आहे. त्याच्यामध्ये रोजचे जे मेनू आहेत, म्हणजे माझ्याकडे ज्या पण भाज्या आणलेल्या असतील शक्यतो वीकली मी भाज्या घेते. आणि समजा जर नाही पॉसिबल झालं तर एक 4 दिवसांच्या तरी भाज्या असतात. त्यामुळे 4 दिवसांचं जे सकाळ आणि संध्याकाळचं जेवणाचं जे आहे प्रिपरेशन किंवा काय भाजी बनवणार आहे तर ते डायरीमध्ये तर ते लिहिलेलंच असतं की मी ब्रेकफास्टसाठी काय बनवणार आहे, डिनरसाठी काय बनवणार आहे, त्याच्यानंतर लंचसाठी काय बनवणार आहे, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या असतात. त्यामुळे ते जरा सोपं जातं आणि कामही वेळेमध्ये आवरतं. तर बघू शकता तुम्ही अगदी सगळं क्लीन केलेलं आहे मी. आणि पार्थचं पण काम चालू आहे त्याचं त्याचं स्वतःचं खेळायचं. तर टेंट हाऊस आहे दीदीच्या बड्डेला आलेलं, तर त्याच्यासोबत खेळणं चालू आहे त्याचं. तर माझं कपड्यांचं आवरून झालं आहे. आता मला फरशी पण राहिली आज पुसायची. शक्यतो कधी कधी फरशी सकाळी पण पुसली जाते, पण सकाळी मुलांचं टिफिन, त्यांचे आवरावर आणि त्यामध्ये कधी कधी वेळ होत नाही. आणि त्यांना स्कूलमध्ये सोडण्यासाठी आणण्यासाठी दोघांचे टायमिंग वेगवेगळे आहेत, त्यामुळे ते व्हॅन वगैरे काही मी लावलेली नाही, त्यामुळे मीच जाते ते सोडायला वगैरे, त्यामुळे त्याच्यामध्ये वेळ जातो. त्यामुळे कधी कधी राहतं फरशी पुसायचं. तर आज नव्हती झाली, त्याच्यामुळे मी आज दुपारी फरशी पुसणार आहे. कारण काय होतं, दुपारचं संध्याकाळच्या स्वयंपाकाची प्रिपरेशन असते, पार्थला जेवण वगैरे खाणं त्याचं चाललेलं असतं स्कूलमुळे, स्कूलमधून आल्यानंतर, त्यामुळे त्यामध्ये वेळ जातो, त्यामुळे फरशी राहिली जाते. त्यामुळे शक्यतो सकाळीच ट्राय करते मी पुसण्याचा.
तर झाडू वगैरे मारून घेणार आहे. आणि मला इथेच मध्येच पार्थने कलर सांडवलेला दिसला आहे, जो दिदीला गिफ्ट आलेलं होतं ते. तर त्याला मी सांगते की तो कलरसोबत नको खेळू, पण ऐकेल असं वाटत नाही आहे तो. कलरसोबत खेळण्यापेक्षा जास्त कलर फरशीवर सांडणे, काहीतरी खराब करणे याच्याकडे जरा जास्त लक्ष असतं त्याचं. बऱ्यापैकी वेळेला काय होतं तर कागदांचा कचरा वगैरे करणं या सगळ्या गोष्टी त्याच्या सतत चालू असतात सतत, आणि त्याला ते काही ना काहीतरी काम लागतं करायला. तर आता लास्ट टाईम त्याला मी ड्रॉइंगची बुक आणली होती, त्यामुळे थोडं तरी ते ड्रॉइंग कर किंवा काही त्याच्यामध्ये त्याचा टाईम जायचा. पण शक्यतो काय होतं, दुपारी तो एकटाच असतो, दीदी नसते त्याची, त्यामुळे तो बऱ्यापैकी असे काही ना काहीतरी उद्योग करत असतो. तर चालतं लहान मुलांचं इतकं. तर आता फरशी आहे तर ती मॉपने पुसणार आहे मी. शक्यतो मी मॉपने रोज रोज नाही पुसत, कधी कधी हाताने पण पुसते, कारण काय होतं कॉर्नरमध्ये जे पण आहे तर तिथे मॉप नाही जात, तर त्या जागेवर हाताने व्यवस्थित पुसलं जातं. आज तर घाई आहे, आज तर नाही पॉसिबल हाताने पुसणं, तर आज मी मॉपने पुसणार आहे फरशी. आणि त्याच्याचबरोबर मी किचन ओट्यावर कांद्याची पात काढून ठेवली आहे, तर आज मला कांद्याच्या पातीची चटणी पण बनवायची आहे. आणि ही चटणी आहे तर ही तुम्ही ट्राय करा, ही बरेच दिवस टिकते पण. आत्ताच मी ते सर्व ठेवलं होतं, त्याने परत कलरचं बॉक्स घेतलं खेळायला, आणि आता कुठे कुठे कलर लावला काही सांगू नाही शकत त्याने. आणि टेंट हाऊस पण मी बेडवर ठेवलं होतं, मला साफ करायचं होतं म्हणून, तरी परत ते खाली आलं. म्हणजे हे जे उद्योग असतात ना मुलांचे तर ते चालू असतात, मग त्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या कामाचं आपण नियोजन केलं असलं तरी पण बऱ्यापैकी लेट होऊन जातो. तर असो, तर कांद्याच्या पातीची चटणी आहे तर ती करायची आहे. कांद्याची पात पण गावावरूनच आणलेली आहे, तर फ्रेश होती ती, पण माझ्याकडून एक दिवस वर राहिली, फ्रीजमध्ये वगैरे काही मी ठेवली नाही, त्यामुळे बऱ्यापैकी त्यातलं जे पात आहे तर ती पिवळी झाली आहे, त्यामुळे ती निवडून घ्यावी लागणार आहे मला. तर ती निवडून घेणार आहे मी आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अगदी साधी रेसिपी आहे पण चवीला पण छान लागते आणि टिकते पण एक 4-5 दिवस चांगली. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. काय होतं, कांद्याची पात आपण डाळ वगैरे घालून करतो, पण तेच तेच ते नेहमी खायचं म्हटलं तर कंटाळा येतो. थोडं वेगळं म्हणून आज मी ही रेसिपी ट्राय करते.
तर मी याआधी पण ह्याची रेसिपी ट्राय केली होती, तर ती फार आवडली, त्यामुळे मी परत एकदा रेसिपी ट्राय करते ही. आणि त्याचा व्हिडिओ पण यावेळेस मी घेतलेला आहे. लास्ट टाईम केली तेव्हा ते फर्स्ट ट्रायल होतं, त्यामुळे त्याचा व्हिडिओ वगैरे काही घेतलं नव्हतं मी, पण ही सर्वांना खूप आवडली, त्यामुळे मी याचा व्हिडिओ पण बनवले आज. तर कुकर झालेला आहे, भातही झालेला आहे बनवून. आता चटणी बनवायची. तर ही चटणी थालीपीठ सोबतसुद्धा खायला छानच लागते. तर मी ते सर्व कांद्याची पात आहे तर ती मोठे मोठे कट करून घेते. आपल्याला बारीक चिरायची गरज नाही, आपल्याला वाटूनच घ्यायचं आहे ते त्यामुळे. आणि लसूण पाकळ्या आहेत 6 ते 7 आणि 4 हिरव्या मिरच्या आहेत आणि चवीपुरतं मीठ. अगदी कमीत कमी साहित्य आहे, घरात अवेलेबल असलेलं साहित्य आहे. हिरवी मिरची नसेल तर तुम्ही लाल तिखटाची पण ही चटणी करू शकता. तर ते मिक्सरला वाटून घेणार आहे आधी. तर हे मिक्सरला अगदी व्यवस्थित वाटलं जात नव्हतं, त्यामुळे मी काय केलं, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे. त्यामुळे ही चटणी बनवायला मला थोडा वेळ लागणार आहे, कारण का पाणी ॲड केल्यामुळे ते पूर्ण आटेपर्यंत ती चटणी पूर्ण कोरडी होईपर्यंत थोडा वेळ लागणार आहे. अदरवाईज तुम्ही पाणी न वापरता जर ते बारीक छान वाटलं गेलं तर तुम्ही अगदी फास्टमध्ये किंवा पटकन असं बनवू शकता ती. तर मी पाणी ॲड केलं, ते वाटलं जात नव्हतं म्हणून. कढई ठेवली आहे, तर आधी कढई गरम करून घेणार आहे. कढई छान गरम झाली की त्याच्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे. साधारणतः 1-2 चमचे इतकं तेल टाकायचं आहे. आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकले. ते छान फुललं की लगेच आपल्याला ही जी पेस्ट आहे केलेली तर ती ॲड करायची आहे. आणि हे जर खलबत्त्यात करायचे असेल तर आपल्याला थोडं बारीक चिरायला लागेल ते, आणि खलबत्त्यात आपल्याला कुटावं लागेल हे सर्व, तर तशीही छान लागते ती. आणि आपल्याला आता हे सर्व परतून घ्यायचं आहे. हे परतण्यासाठी 15 ते 20 मिनिट लागले मला, कारण त्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलं असल्यामुळे त्याला कोरडं होण्यासाठी थोडा वेळ जास्त लागला. आणि मध्येच मी काय केलं, शेंगदाणे जे भाजलेले होते ऑलरेडी तर त्याचं जाडसर असं कूट केलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते पण ॲड केलेलं आहे. आणि परत एकदा हे छान मिक्स करून आपल्याला ते पूर्ण सुकी चटणी करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही चटणी तयार आहे आणि माझं ऑलमोस्ट सगळं भांडी वगैरे सगळं आवरून झालं आहे आणि मी इन्स्टिट्यूटला पण गेले आहे. तर गेल्या गेल्या काही शूटिंग करायला टाईम नाही झालं, तर थोडं लेट शूटिंग केलेलं आहे. तर काय सर्वांचं अभ्यास प्रोजेक्ट्स वगैरे चालू आहेत आणि बऱ्यापैकी स्टुडंट येऊन पण जातात लवकर. तर आजचा जो आफ्टरनून टू इव्हिनिंगचा व्लॉग आहे तर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर stay healthy, stay happy and thanks to watching my video. Thank you so much.